संख्यांची स्थानिक किंमत शिकायची आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय हे शिकायचं आहे. तर लक्ष द्या, या ठिकाणी मी दोन कप्पे केलेले आहेत. या कप्प्याला एकक म्हणायचं आणि या कप्प्याला काय म्हणायचं आहे? दशक. इकडे ह्याला काय म्हणायचं? एकक. आणि ह्याला काय म्हणायचं? दशक. मग आपल्याला एकक आणि दशक आधी समजून घ्यायचं आहे. आपण शिकलेलो आहोत एकक दशक, बरोबर आहे. एकक म्हणजे सुट्टे, एकक म्हणजे काय? सुट्टे. आणि दशक म्हणजे 10चा समूह. 10ची एक नोट असेल, 10 मण्यांची एक माळ असेल, 10 आईस्क्रीमच्या काड्यांचा एक गठ्ठा असेल, 10 ठोकळ्यांचा एक अशी शिडी तयार झालेली असेल. बरोबर आहे. मग 10चा काही असेल, चिंचोके असतील, गोटे असतील, त्याला काय म्हणायचं? 10ला एक दशक. 10 झाला आणि त्याला एकत्र केलं की त्याला म्हणायचं एक दशक.
एक दशक.
दशक म्हणजे काय? 10च्या समूहाला दशक म्हणतात. दशकमध्ये किती असतात? 10. दशक कधी होतो? 10 एकत्र केल्यानंतर एक दशक होतो. मग बघा या ठिकाणी किती दशक झालेत रे? 1, 2, 3 आणि 4 दशक झाले. बघा इथे 4 लिहिलंय आणि या ठिकाणी एकक आहेत. बघा किती एकक आहेत? 1, 2, 3, 4. किती एकक आहेत हे? 4. एकक म्हणजे काय? सुट्टे. आणि दशक म्हणजे 10चा समूह. मग आपल्याला या संख्यांची काय करायची? स्थानिक किंमत शिकायची आहे. बघा या ठिकाणी 4 दशक म्हणून मी या ठिकाणी 10चे 4 समूह घेतलेत. आपल्याला स्थानिक किंमत शिकायची. बघा मग या 4ची किंमत आपल्याला काढायची. बघा हे 4 दशक आहेत. ह्या 4 दशकना जेव्हा मी काय करील? सुट्टे करील. ह्या 4 दशकना मी जेव्हा काय करेल? सुट्टे करेल, तेव्हा त्याचे असे सुट्टे होतात. काय होतात? सुट्टे होतात. किती सुट्टे झाले रे? हे सुट्टे 40 आहेत. बघा हे 4 दशक जेव्हा सुट्टे होतील, मोकळे होतील. सुट्टे म्हणजे काय? मोकळे. मोकळ्या ह्या 4 दशकना आपण मोकळं करून घ्यायचं, सुट्ट करून घ्यायचं, तेव्हा ते काय होतील? 40 होतील. म्हणून ह्या 4ची किंमत किती आहे? 40. 4 दशकची किंमत किती आहे? 40. आणि हे 4 एकक आहेत. मग हे 4 एकक म्हणजे काय? सुट्टे. ह्याची किंमत काय राहणार? तेवढीच राहणार. एककची किंमत तेवढीच राहणार. 4ची किंमत 4च. समजा इथं 3 असेल, 3ची किंमत 3च. पण या ठिकाणची किंमत मात्र दशकानुसार बदलत असते. 4 दशक असतील तर किती झाली मग याची किंमत? 40. किती झाली? 40. मग सांगा हे किती दशक आहेत? 4 दशक. किती दशक आहेत रे? 4 दशक. आणि हे किती एकक आहे? 4 एकक.
4 एक.
किती एकक आहे?
4.
आता बघा या ठिकाणी पण 4च आहे आणि या ठिकाणी सुद्धा किती म्हणला रे? 4च आहे. पण दोघांची किंमत वेगळी आहे. दोघांची किंमत वेगळी आहे की नाही? ह्या 4ची किंमत 40 आहे आणि ह्या 4ची किंमत 4च आहे फक्त. ह्या 4ची किंमत 40 आहे आणि ह्या 4ची किंमत 4च आहे. का रे? हे 4 हे दशकाच्या घरात आहे आणि हे 4 कुठे आहे? एककाच्या घरात आहे. समजलं का? हे 4 दशकाच्या घरात आहे म्हणून ह्या 4 दशक 40 झाले. 4 दशक किती?
4.
40. आणि 5 4 एकक
40.
40, 40 आणि 4 किती झाले?
44.
40 आणि 4 44.
44.
बघा 44, 40 आणि 4
44.
44. समजलं? 40 आणि 4 44. समजलं का हे? ह्या 4ची किंमत 4 का आहे? कारण हे 4 कुठे? एककाच्या स्थानी आहे. आणि ह्या 4ची किंमत 40 आहे कारण का हे 4 हे दशकाच्या स्थानी आहे. लक्षात आलं सगळ्यांना? समजली स्थानिक किंमत? स्थानिक किंमत म्हणजे काय? बघा या ठिकाणी मी 2 कप्पे केलेत आणि हा एककचा कप्पा, हा दशकचा कप्पा. बघा एकक किती आहेत रे या ठिकाणी? 0. आणि दशक किती आहे? 5. बघा 1 2 3 4 आणि 5. हे किती दशक झाले? 5. आपल्याला या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे. बघा स्थानिक किंमत म्हणजे काय? जेव्हा ह्या 5 दशकांना आपण काय करू? सुट्टे करू. काय करू आपण? सुट्टे करू. त्यावेळेस त्याचे किती होतील रे?
50.
50. छान. किती होतील?
50.
50 होतील. बघा जेव्हा आपण ह्या पाच दशकांना सुट्टे करू, सुट्टे म्हणजे मोकळं करायचं, त्यांना सुट्ट करायचं, एक एक बाजूला करायचा, त्याला म्हणायचं सुट्टे किंवा एकक. जेव्हा ह्या 5 दशकांना आपण सुट्टे करू तेव्हा त्याचे किती होतात रे? 50 होतात. किती होतात?
50.
50 होतात. मग हे 5 दशक म्हणजेच किती?
50.
हा, हे किती दशक आहेत मग?
50.
हा, दशक किती आहेत?
5.
5. हा, 5 दशक. प्रश्न नीट ऐकायचा. हे 5 दशक आहेत आणि एकक किती आहेत इथं?
0.
0 एकक आहेत. म्हणल्यावर किती एकक आहेत?
0.
0 एकक. दशक एकक समजला तुम्हाला? जेव्हा 10चा एक आपण 10ला एकत्र करू तेव्हा तो दशक झाला. मग हे किती दशक होते? 5 दशक होते. 5 दशक नाम आपण जेव्हा मोकळं करू, सुट्ट करू तेव्हा त्याचे 50 एकक होतात. किती एकक होतात? 50. मग म्हणजेच 5 दशक म्हणजे किती झाले मग? 50. 5 दशक म्हणजे 50.
बघा, हे 50, हे किती? 50 आणि हे 0 किती झाले रे मग?
50.
50. 5 दशक 50, 5 दशक 50. समजलं?
हो.
इथं काहीच नाही का लिहिलं नाही रे इथं काहीच? इथं की किंवा इथं हा इथं 0 एकक आहेत, म्हणून इथं या ठिकाणी एक सुद्धा आपण ठोकळा ठेवलेला नाही.
0.
0 म्हणजे काहीच नाही. 0 म्हणजे काय? काहीच नाही. म्हणून आपण या ठिकाणी काहीच ठोकळे ठेवलेले नाही. सगळ्यांना स्थानिक किंमत समजली?